हे कोणती ऑफ रोडिंग आहे? Brake brake. ए <laughs> गिर गया बच्चा. आधीच ब्रेक मारायचा, पुढे जाऊन का मारतो ब्रेक? कुठे ब्रेक मारायचं माहिती ना? एवढं पुढे येऊन का मारतोस ब्रेक? इथं इथं स्टार्ट करायचं, ह्या पाण्यात आलं की ब्रेक मारायचं, म्हणजे इथं थांबती गाडी. पडला का नाही तू? लागलं का?
नाही.
कर अजून ऑफ रोडिंग. कर ऑफ रोडिंग कर. जमते का ऑफ रोडिंग करायला? हे सगळं चाक फिरून फिरून कपडे उडत, कपड्यावर चिखल उडतोय.
काय आहे पप्पा सायकलला?
काय नाही, चिखलात अडकली.
हा.
कसं करणार आता? सगळा चिखलात पाय घाण करतोस.
हा, माहिती. वा भाई.
जमतंय का नाही? आपण ते साईडची चाकच काढून टाकू, म्हणजे काय होईल माहिती आहे ना, म्हणजे जरा प्रॅक्टिस होईल चांगली अजून. काय म्हणतोस? जोरात चालू नकोस, ब्रेक मारत नाही नीट तू अजून. काय तुला साधी सायकल वळवता येत नाही, काय माणूस तू हे? जमतंय का नाही तुला काढायला सायकल? उतरून कोण होतं?